ह्याला ह्याला म्हणतात घोडखुर. घोड्याचं पायाचं म्हणजे घोड्याचं खुर, ती घोडाखूर.
असंच ठेवलं दगड.
आता या इकडे पुढं दाखवतो अजून. हे घोडाखूर देवस्थान आहे मग इकडं.
हे काय इथं पण आहे की हो.
नाही नाही, हे काय, या इकडं वर या. इकडं बरंच आहे, तुम्हाला दाखवतो. इकडं वराडन जाग्या गप झाले. नाही, त्यांना बी काय येऊन संशोधन करायचं, संशोधनाचा विषय आहे. आजाने पंजाने सांगितलं ते त्यांनी संशोधन करायचं ना. थांबा, कुठं तुम्हाला दाखवतो अजून. आहेत बरंच आहे.
काय इथं निशाण आहे दाजी?
हो का, हो का, इथं पण आहेत.
हे बघा, इथं निशाण आहे, दिसलं का ते?
हो का, हो का, हो का, ही बघा, हो का, ही घोड्याचं पाऊल.
पलीकड.
हो का, ही घोड्याचं पाऊल दिसला का?
तीन आहेत पलीकड.
हो का ही, हो का, हो का ही, हो का, ही घोड्याचं पाऊल.
इथं तर.
बारक्या पोरांचं आणि ह्याचं बी पाऊल दिसायचं. घोडाखूर.